नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण चकुल्या बनवायचो आहे किंवा वरणफळ म्हणू शकताय तुम्ही, झटपट होऊन जातं. तर हे बघा, मी एक कुकर घेतलेला आहे. नंतर एक वाटी वरणाची जी डाळ असते दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळ ही. वरणाची डाळ बाजारामध्ये वेगळी मिळते बरं का, वरणाची डाळ म्हणून तुम्ही घ्याल, खूप टेस्टी लागते ही डाळ आणि लगेच शिजते. आता ही कुकरमध्ये डाळ टाकूया स्वच्छ धुतलेली. नंतर ह्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे शिजवण्यासाठी तेवढं पाणी टाकूया आणि ह्याचं झाकण लावून गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. ह्याच्या फक्त मला वाटतं तीन शिट्ट्या मी केल्या असतील. तीन शिट्ट्यांमध्येच गिर्र डाळ शिजलेली आहे. तर आपण ही डाळ शिजतीये तोपर्यंत ह्याचं पीठ मळायला घेऊया, म्हणजे जी आपण चकुल्या करणार आहे त्याच्यासाठीचं पीठ. हे वरणफळ आपल्याला तीन माणसांसाठी करायचं आहे, त्यामुळे मी एक अर्धी वाटी म्हणजेच त्याचं तीन गोळं पिठाचं होतील असं पीठ चाळून घेतलं आहे गव्हाचं. ह्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी टाकत मऊ असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्या वेळेला मला भाकरी, भाजी, चपाती असलं बनवायचं ज्या वेळेला कंटाळा येतो की नाही, त्यावेळेला मी असलं डाळ ढोकळी म्हणा, वरणफळ म्हणा किंवा चकुल्या म्हणा हे बनवून खाते आणि खूप मस्त लागतात आणि झटपट पण होऊन जातात. तर हा आता पिठाचा मऊ गोळा मळून झालेला आहे. ह्याचा एक गोळा तोडून घ्यायचा आहे, त्याला पीठ लावून मस्त अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपण घडीची चपाती करतो तसं नाही केलं तरी पण चालेल, फक्त एकसारखं पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. लहान मुलं घरात असतील तर रोज रोज तुम्ही चपाती भाकरी करून देण्याऐवजी तुम्ही यांना वरणफळ हे करून खाऊ घातलं तर ते एकदम चवीनं खातील आणि खूप टेस्टी लागतं. पिठाच्या गोळ्याची पातळ चपाती लाटून झालेली आहे. आता चाकून मी कट करून घेते, म्हणजे अशी चौकोन चौकोन त्याचं काप करून घ्यायचं आहे ती. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चकुल्या पाडून घेऊ शकताय. अशा एकसारख्या चकुल्या पाडून घ्यायच्या आहेत त्या. तर बघू शकता चकुल्या सगळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. दुसऱ्या पिठाच्या पण आपण तयार करून घेणारच आहोत. तोपर्यंत आपण ही डाळ शिजवलेली आहे ती पाहूया. बघू शकता डाळ एकदम गिर शिजलेली आहे, फक्त तीन शिट्ट्या मारलेल्या आहेत मी. तर बघा अशीच आपण घोटून घ्यायची आहे पळीनच. ह्या डाळ घोटून झाल्यानंतर गॅस पेटवायचा आहे, त्याच्यावरती कढई ठेवूया. कढई छान गरम करून घ्यायची आहे. दोन चमचा तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत, म्हणजे छान अशी फोडणी बसेल वरणाला.
तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी तडतडायला टाकून दिलेली. नंतर एक चमचा जिरं टाकलं. हे चांगलं भाजल्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्यामुळे वरण एक नंबर होतं म्हणून कढीपत्ता टाकायचा. नंतर ह्यामध्ये एक चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या ह्या टाकून घ्यायच्या आहेत आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये हे सगळं. नंतर ह्यामध्ये आपल्याला आता एक चमचा हळद टाकून घ्यायची आणि हे सगळं चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं, एखाद मिनिटच फक्त, म्हणजे लसूण करपला नाही पाहिजे असं परतवून घ्यायचं. हे सगळं तेलामध्ये भाजल्यानंतर ह्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली वरणाची डाळ टाकूया आणि त्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून खंगाळून टाकून घेऊया, म्हणजे राहिलेली डाळ चिटकलेली असेल तर ती सगळी निघून जाईल. आता वरणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि ह्याला मस्त अशी उकळी आणून द्यायची. उकळी आलेले, आता उकळी आल्यानंतर ह्या वरणामध्ये आपण गव्हाच्या पिठाचे चकुल्या केलेल्या होत्या त्या एक एक सोडून द्यायच्या आहेत याच्यामध्ये. वरण असं छान असं उकळलं पाहिजे, म्हणजे आपण ज्या टाकलेल्या चकुल्या आहेत त्या त्यामध्ये वरण शिरून मस्त असे शिजल आणि एकदम चकुल्या चविष्ट होतील. तर हे वरणफळ शिजवण्यासाठी आपल्याला एक आठ नऊ मिनिटे लागलेली आहे ती. गॅस मंद करून सोडून द्यायचा आहे. चकुल्या शिजले तर ह्या कसं बघायच्या, तर हे बघू शकता आता आपण ह्या चकुल्या टाकलेल्या आहेत ह्या वरणामध्ये, तर ह्या ह्याचा कलर पिठासारखा दिसायला लागलेला आहे. ज्या वेळेला चकुल्या शिजतील म्हणजे याचं वरणाचा अर्क सगळा त्या चकुल्यामध्ये शिजेल त्यावेळेला त्याचा पण कलर चकुल्यावानीच होईल. तर बघू शकता आपल्या चकुल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेले. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान गावरान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.